तर काय करावं आम्ही शेतकऱ्यांनी, कसं जगावं आता? काय आमचं सीए सांगा ना तुम्ही. आमच्या लेकरं बाळ कशावर जगावं, आम्ही कशाने कर्ज तोडावं? आज आम्ही एवढा खर्च केलेला हा. किती काय आहे हे? बाय, ह्यो 9-10 हजार, 10,000 आंबा ह्यो थोडा थिडा नाही.
9,000 आंबे आहेत.
आम्हाला एक प्यायची बारी झाली. आम्ही गरीब माणसं आहेत.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यात गेल्या काही दिवसापासून सातत्याने मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. या अवकाळी पावसामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झाले. आष्टी तालुक्यातील पाटसरा परिसरातला युवक शेतकरी गर्जे यांच्या शेतामध्ये मी आहे. जवळपास 10 एकराच्या शेतामध्ये त्यांचे 10,000 आंब्याचे, केसर आंब्याचे झाड आहेत आणि अशा पद्धतीने या आंब्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं हे वास्तव दृश्य आपण बघू शकता. अशा पद्धतीने आता तोंडाशी आलेला घास अक्षरशः या अवकाळीमुळे ओढून नेल्याचं वास्तव दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. या आपल्या सोबत इथल्या शेतकरी येतात, महिला, त्यांना विचारू की काय मावशी, कशा पद्धतीने हे तुम्ही बाग फुलविला आणि आता काय नुकसान झालं, काय सांगाल?
आमचा बाग आम्ही कष्ट केलं, त्याच्यात पाणी फवारण्या फवारण्या बी लई फवारण्या दिल्या, खर्च केला आणि आता नेमकं तोडायला आला, खायला आला की पावसाने असं केलं. आणि आम्हाला एकही रुपयाचं त्याच्यात काही सुद्धा परापत घडली नाही. आम्ही असा लेकराला सुद्धा आंबा तोडून देत नसत की बाबा आपले तारांबळे, आपली गरिबी आहे, आपण काहीतरी याच्यातून उलसक नीटनीटकं निघू, हे होऊ. पण आम्हाला त्याच्यात काहीच घडलं नाही. आम्हाला पावसाने काहीच घडून नाही दिलं एक रुपयाचं सुद्धा.
दरवर्षी तुम्ही याच्यातून लाखो रुपये उत्पादन काढतात, पण यंदा मात्र तुम्हाला अक्षरशः तोडायला आलेला, विक्रीसाठी आलेला आंबा विकता आला नाही.
याच्यातून खायला
अक्षरशः इथंच रस झालेला ह्याचा पूर्ण चिखल झाला.
हे काय एकच रस झाला, चिखुल झाला नुसता, त्याचा काही सुद्धा नाही, रुपयाचं आम्हाला काही घडलं नाही त्याचं.
काय पंचनामे वगैरे करायला आलतं कोण काय?
आलते तलाठी भाऊसाहेब आलते तेवढे.
आता काय मागणी तुमची?
आमची काहीच मागणी नाही, आम्हाला काहीतरी सरकारने याच्यावर मदत द्यावा.
अशा पद्धतीने या ठिकाणी या शेतामध्ये आंब्याच्या, केसर आंब्याच्या बागेमध्ये आल्यानंतर पाहावयास मिळते मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्याचं नुकसान झाले. पंचनामे झालेत, परंतु शासनाकडून मदत मिळावी अशी या शेतकऱ्यांची मागणी. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड. आपल्यासोबत हे युवक शेतकरी गर्जे आहेत, त्यांना विचारू की किती एकराची तुमची बाग आहे, कोणत्या जातीचा आंबा आहे, दरवर्षी कसं उत्पादन मिळवता, मात्र यावर्षी अवकाळी पावसाने काय नुकसान झाले, काय सांगा?
माझं नाव धनंजय कारभारी गर्जे. मी पाटसरा, मुक्काम पोस्ट पाटसरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड या गावचा रहिवासी आहे. माझी ह्या सर्वे नंबर 11मध्ये आणि सर्वे नंबर 55मध्ये अशी दोन सर्वे नंबरमध्ये माझी 10 एकर आंब्याची बाग आहे. ह्या 7 वर्ष झाले आंब्याच्या बागेला. 7 वर्षामधून आम्ही केशर आंब्याची जात आहे.
त्यामध्ये आम्ही आतापर्यंत खर्चामध्येच गेलं आमचं सगळं. ह्या वर्षी वाटत होतं की काहीतरी ह्याच्यातून आम्हाला उत्पन्न भेटेल, पण ह्या अचानक आलेल्या पावसाने सगळं मातीमोल करून टाकलं आहे. आमचं स्वप्न पूर्ण त्यांनी स्वप्न स्वप्न पूर्ण त्यानं. हे पहा तुम्ही आता कसे हे कशा परिस्थितीत हे आंबे झाले, तर काय ह्याच्यामधून काय एकही रुपया भेटणार नाही आहे आणि शासनाची तुटपुंजी मदत भेटेल. ह्या मदतीतून तरी माझा ह्या वर्षीचा खर्च जरी शासनाने आम्हाला हे केला तरी आम्हाला सफिशियंट आहे की आम्ही परत नव उद्योजक ह्या किंवा नवयुवक शेतकरी ह्या बागेत व्यवसायामध्ये शिरतील किंवा हे होतील. जर माझ्यासारखा शेतकरी आज इथे जर हे झाला तर परत शेतकरी कुठं उभारी घेईल असं मला तरी वाटत नाही.
आता हे तुमचे सगळे आंबे तुम्ही चांगल्या पद्धतीने लागवड केली, उत्पादन मिळणार होतं, चांगले आंबे पिकलेले आहेत, आता विक्रीसाठी सज्ज झाले, परंतु शेवटच्या क्षणाला हा पाऊस मे महिन्यात आला आणि तुमचं मोठ्या प्रमाणात ह्या आंब्याचा सडा झाला. काय सांगा?
असा पाऊस तर खूप म्हणजे मला कळत आहे तेव्हापासून तर कधी पाऊस नव्हता, पण अचानक आलेला पाऊस यामध्ये लाखो रुपयाचं नुकसान झालं. प्रत्येक शेतकरी आज हवालदिन झाला आहे आणि NDRFचं तुटपुंज मदत भेटती, कुठं 30-30 हजार, कुठं 35,000. आज हे लाखो रुपयाचं नुकसान आहे. या लाखो रुपयाच्या नुकसानीमध्ये कसं शेतकरी हे करणार आहे? शासनाने ह्या गोष्टीवरती थोडासा तरी विचार केला पाहिजे. माझं शासनाला एकच विनंती आहे की या माझं वैयक्तिक तर खूप नुकसान झाले, पण भरपूर शेतकऱ्यांचे बी नुकसानी झाल्यात. याचे पंचनामे होत आहेत, पंचनाम्यामध्ये तुटपुंजी मदत भेटते. थोडं काहीतरी शासनाने थोडं लक्ष द्यावं आणि थोडं या जर त्यांना शेतकरी जगवायचा असेल तर शेतकऱ्यासाठी यांनी काहीतरी करावं अशी माझी इच्छा आहे.
एकूणच या 10 एकरामध्ये साधारणतः किती तुम्हाला उत्पादन झालं असतं असा अंदाज आहे?
माझ्या अंदाजे सरासरी 40 ते 50 टनाचं मी ॲव्हरेज यावर्षी पकडलं होतं, कारण गेल्या वर्षी मी यामध्ये 30 टन ॲव्हरेज म्हणजे धरलं होतं, ते त्या पद्धतीने मी प्राप्त केलं होतं. 12 बाय 5ची लागवड आहे, हायडनशियल पद्धत आहे, इस्रायल टेक्नॉलॉजी आहे. या पद्धतीने माझी इच्छा होती प्रत्येक झाडाला 20 किलो आंबे याप्रमाणे मी आंबे पकडले होते. 40 टनाचं माझं सरासरी उत्पन्न मी धरलं होतं यावर्षी. या 40 टनावरती आज पूर्णतः पाणी फिरलंय.
एकूणच आपण पाहिलं की लाखो रुपयाचं आंब्याचं उत्पादन मिळेल असं या शेतकऱ्यांनी स्वप्न पाहिलं होतं, मात्र या अवकाळी पावसामुळे अशा पद्धतीने हे स्वप्न मातीमोल झाल्याचं दृश्य या ठिकाणी आल्यानंतर पाहावयास मिळेल. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.